ASHWAGHOSH Marathi YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पँथर राजा ढाले यांची EkaPanthercheManogat या कवितेचे वाचन करूयात. चला तर मग ऐकूयात EkaPanthercheManogat. अरे रडता कशाला? अजून आपल्यातला अखेरचा पुरुष मेलेला नाही, आपला वंशविच्छेद झालेला नाही. मी एवढं बोललो आणि मला भोवळ आली. माझ्या पुढे एक शून्य पसरलं. त्या शून्यात आमच्यापैकी प्रत्येक जण अखेरचा सूर्य होता. आम्ही अंग मोडून पाहिलं, आमच्या मागे कुणीच नव्हतं, रडायलाही कुणीच नव्हतं. तसं पाहिलं तर प्रत्येक माणूस हा अखेरचाच असतो. म्हणूनच तो प्रत्येक लढाई ही अखेरचीच निखराची लढाई समजून का लढत नाही हेच मला कळत नाही. कारण शेवट हा ठरलेलाच असतो. एकतर लढाई संपेल, एकतर आपण संपू. बंधूंनो, ही लढाई संपण्यासाठीच आपण संपत आहोत, कारण ही लढाई आपल्या अस्तित्वासाठी लढली जात आहे. म्हणूनच प्रत्येक अखेरच्या सैनिकानं पहिल्या आघाडीतल्या सैनिकाच्या आवेशातच लढलं पाहिजे. पराभवाला विजयात परावर्तित केलं पाहिजे. मित्रांनो, हा समतेचा लढा आहे. अखेरचा एक जरी माणूस उरला तरी त्यांनी समतेसाठी लढलं पाहिजे. शेवटी माणूसच उरला नाही तर समता कुणासाठी? म्हणूनच आपण समतेसाठी जगलं पाहिजे, लढलं पाहिजे. अन्यथा आपण विषमतेत मरणारच आहोत. मरण जर अटळच असेल तर लढा का अटळ असू नये समतेचा? मित्र हो, पराभवाचं दुःख फार भयंकर असतं, पण त्यातूनही भयंकर विजयाचं दुःख असतं. कारण दुःख हेच कोणत्याही परिस्थितीत अटळ आहे. विजयात सुद्धा मेलेल्यांची बोच मनाला असते. ज्यांच्यासाठी विजय मिळवलेला असतो तेच धारातीर्थ पडलेले असतात. म्हणूनच पराभवाच्या खुणेगाठी बांधूनच लढा, विजयासाठी लढू नका. तुमच्यासाठी अथवा त्यांच्याही पराभवासाठी फक्त तुंबळ लढा, त्यांचा विजय अटळ आहे. एवढं बोलूनही त्यांच्या चेहऱ्यावरच्या रेषा हलल्या नाहीत. कदाचित त्यांचा भूतकाळ त्यांच्या पुढ्यात उभा असावा. कदाचित भूतकाळाची तटबंदी त्यांना भविष्यात डोकावी देत नसावी.
तेव्हा मी विजेसारखा कडाडलो, अरे तुम्ही गप्प का? तेव्हा ते म्हणाले, आम्हाला शस्त्र द्या. अरे मरणाच्या भयानं शस्त्र हातात धरणार असाल तर तुम्ही आधीच मेलेले आहात, मग शस्त्राचा काय उपयोग? आणि मरणाच्या तयारीनंच तुम्ही लढणार असाल तर शस्त्राची गरज काय? कारण जो भ्यालेला असतो तो आधीच मेलेला असतो आणि जो मरणालाही भीत नसतो त्याला सगळेच भीत असतात. म्हणून मेलेल्यांना शस्त्राचा उपयोग नसतो आणि मरायलाच टाकलेला स्वतःच शस्त्र झालेला असतो. अरे स्वतःच एक शस्त्र होऊन शत्रूवर कोसळा, त्यांच्या हातातल्या तलवारी गळून पडतील. आता मी त्या उद्ध्वस्त खेड्याकडे पाठ फिरवली आहे, कारण मला माहीत आहे आता त्यांच्या पावलांनी जमीन दणदणणार आहे. आता त्यांच्या स्वाभिमान शून्यतेचा खून झाला आहे. आता ते स्वाभिमानाचं जिना जगणार आहेत. आता ते लात मारतील तिथं पाणी काढणार आहेत आणि एका बुक्कीत शत्रूला पाताळात धाडणार आहेत. तर तुम्हाला ही कविता कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कविता आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. जय भीम, जय संविधान.